श्रीराम जय राम जय जय राम. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वराय. गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. भगवान श्री गणेश, माता सरस्वती यांना वंदन करून आजच्या कथेचा भाग म्हणजे चांगले कर्म, भगवंताची भक्ती. या पृथ्वी तलावर माणूस जन्माला आल्याच्या नंतर प्रत्येक व्यक्ती हा सुखाच्या शोधामध्ये निघालेला असतो, परंतु त्याचं जे प्रारब्ध आहे ते प्रारब्ध त्याचा कुठेही जरी गेला तरी ते त्याची पाठ सोडत नाही. कारण पूर्वीच्या जन्मामध्ये मागील जन्मामध्ये आपण चांगले कर्म केले असतील, प्रभूचे नाम संकीर्तन केले असेल, तर नक्कीच आपणाला चांगल्या कुळामध्ये चांगल्या ठिकाणी जन्म मिळेल. आणि जर आपल्याकडून वाईट कर्म घडले असतील, पूर्ण जीवनभर आपण वाईट कर्म करण्यामध्येच घालवले असेल, तर आपणाला पुढच्या जन्मामध्ये, मागच्या कथेमध्ये जसं आपण दरिद्रा देवी यांची कथा पाहिली होती. त्याप्रमाणे आपला जन्म एखाद्या गरीब कुटुंबामध्ये होऊन पूर्ण आयुष्य आपणाला मेहनत करून आपल्या जीवनाचा गाडा हाकावा लागतो. कारण माणूस म्हणतो, मी मेहनत करेल आणि पैसा कमेल, हेही बरोबर आहे. तो मेहनत करतो, परंतु जेवढी मेहनत करतो तेवढा पैसा, तेवढी लक्ष्मी त्याच्या हाती पडत नाही. कारण माता लक्ष्मीजी यांची असीम कृपा, धनसंपत्ती जर मेहनत करण्यानेच मिळाली असती तर आपल्याकडे जे मजदूर मंडळी आहे, सर्वात जास्त काम करणारे, दिवस रात्र मेहनत करून जीवाचे कष्ट करतात, परंतु त्यांच्याकडे धनसंपत्ती केवळ त्यांचा गुजारा होण्यापुरती एवढीच प्राप्त होते. त्याचप्रमाणे समाजामध्ये चतुर आणि हुशार मंडळी भरपूर आहे. त्यांचा वापर श्रीमंत मंडळी, मोठे मोठे उद्योगपती हे करून घेतात आणि त्यांच्या बुद्धीच्या जोरावर आपण धनसंपत्ती कमाई करून घेतात, पैशाची कमाई करून घेतात. त्यानंतर अंगामध्ये ताकद आहे, ताकदीच्या जोरावर जरी आपण म्हणलं आपण लक्ष्मी प्राप्त करू, धनसंपत्ती जमा करू, तसे सुद्धा होत नाही, कारण जी पैलवान मंडळी आहे त्यांच्याकडे इतरांपेक्षा जास्त ताकद असते, कारण त्यांनी आपल्या शरीरावर मेहनत घेतलेली असते, म्हणून त्यांच्याकडे ताकद भरपूर आहे. परंतु धनसंपत्ती माता लक्ष्मी मोजक्याच प्रमाणात त्यांच्याकडे उपलब्ध असते. म्हणून बाबांनो, आपल्या जीवनामध्ये या जन्मामध्ये तर आपण मागच्या जन्मीचे जे आपले चांगले कर्म आहेत किंवा वाईट आहेत त्यानुसार आपणाला आपापल्या प्रारब्धाचे फळ मिळणार आहे. आपल्याला जी काही संतती मुलबाळ झालेली आहेत ती पण मागच्या जन्मातील जे आपले चांगले कर्म आहे, वाईट कर्म आहेत त्यानुसारच प्राप्त होते. धन दौलत संपत्ती हे सुद्धा आपल्या मागच्या जन्मीच्या कर्मावरच अवलंबून आहे. म्हणून या सृष्टीचे रचयिता भगवान परमात्मा जर यांचे आपण नाम संकीर्तन केले तर नक्कीच पुढच्या जन्मामध्ये चांगल्या कुळामध्ये श्रीमंत घरामध्ये आपल्या पुण्याईच्या जोरावर आपणाला जन्म मिळेल. प्रत्येक व्यक्ती म्हणत असतो, आपण गरीब घरामध्ये का जन्मलो, आपण सुद्धा एखाद्या श्रीमंताच्या घरी जन्माला यायला पाहिजे होते. परंतु आपण हे विचार करत नाही, आपण सध्या काय करत आहोत, प्रभूचे चिंतन कधी करतो का? त्यासाठी काही कष्ट लागत नाही.
मेहनत करावी लागत नाही, तरी पण आपण तिकडे दुर्लक्ष करून आपल्या जीवनातला एक एक अनमोल क्षण आपण वाया घालवतो. बाबांनो, ज्या घरामध्ये चांगला गुणी गुणवान पुत्र जन्मतो त्यांची, त्या आईवडिलांची आणि त्या पुत्रांची सुद्धा मागच्या जन्माची पुण्याई असते, मागच्या जन्मातील चांगले कर्म असतात, म्हणून त्यांचा चांगल्या ठिकाणी जन्म होतो. चांगली संतान, संपत्ती आणि जी काही सफलता असेल आपल्या जीवनामध्ये, हे सर्व या चालू जीवनामध्ये आपल्या मागच्या जन्मातील पुण्याईच्या जोरावर आपणाला प्राप्त होत असते. म्हणून
Option 1 is 10 chakras मार्केट ट्रेंड्स पहचानना हुआ बहुत आसान।
आपण चांगले सुखी जीवन जगण्यासाठी प्रभूचे नामचिंतन करावयास पाहिजे. जसे बँकेमध्ये तेथील स्टाफ, कर्मचारी, अधिकारी एक एक पैशाचा हिशोब ठेवतात, त्याप्रमाणे भगवान परमात्मा आपण जीवनामध्ये केलेल्या चांगल्या वाईट गोष्टींचा हिशोब ठेवून आपल्यावर आपले चांगले कर्म असतील तर आपणास चांगल्या कुलीन ठिकाणी, श्रीमंत घरामध्ये ज्या घरामध्ये संत चरणरज, संतांचा नेहमी सहवास असतो, नाम संकीर्तन चालते, अशा ठिकाणी जन्म मिळतो. म्हणून आपल्या पूर्वजन्मीच्या चांगल्या कर्मामुळे चांगल्या घरामध्ये जन्म मिळून आपल्या हातून सत्कार्य घडते आणि आपली जी संतती आहे, आपली जी ग्रहलक्ष्मी आहे, आपल्या घरातील जी मंडळी आहे, आपली धर्मपत्नी आहे, सर्वजण गुण्या गोविंदाने सुखाने राहतात. त्यामुळे आपण जमेल त्यावेळेला, जमेल त्यावेळी भगवान परमात्म्याचे नाम संकीर्तन करत राहा. त्यांची आपल्यावर असीम कृपा झाल्यानंतर आपले कल्याण होईल, यात काही तिळमात्र शंका नाही. म्हणून ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, श्रीराम जय राम जय जय राम, ओम नमो भगवते रुद्राय, ओम नमो भगवते रुद्राय नमः. ओम भूर्भुवस्व ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्.
प्रभूचे नामचिंतन करा, आपल्या जीवाचे कल्याण करून घ्या आणि घरामध्ये सुख समृद्धी लाभून घ्या. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.